Geeta's रेसिपीमध्ये आज आपण नासलेल्या दुधापासून एक स्वीट डिश बनवणार आहोत. नासलेल्या दुधाचं इथं 1.5 वाटी पनीर घेतलेलं आहे, 0.75 वाटी साखर, अर्धी वाटी दूध पावडर आणि 1 वाटी दुधावरची साय आणि थोडं दूध आहे त्यात, आणि बदामाचे काप घेतलेले आहेत आणि 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. हे एक भांडं घेऊन त्याला तूप लावून ते बाजूला ठेवायचं आहे. आता एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये पनीर घ्यायचं आहे सुरुवातीला आणि ते थोडं स्मॅश करायचं आहे असं. त्याच्या गाठी अशा सगळ्या अशा मोडून घ्यायच्या आहेत थोड्या. त्याच्यानंतर साखर घ्यायची आहे. साखर थोडी हलवायची आणि परत दूध पावडर घ्यायचे. दूध पावडरही घालून एकसारखं करायचं आहे. आणि जे आपण दूध आणि दुधावरची साय जी घेतलेली ती घालायची आहे. तीही घालून थोडं एकसारखं करायचं आहे. चांगलं हलवायचं. आता हलवून झालं की ती कढई गॅसवर ठेवायची आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस फुल करायचा आहे, मोठाच असू द्या, आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. एकसारखं हलवायचं, नाहीतर खाली करपतं. तेव्हा आता ते उकळी यायला लागलेली आहे त्याला. आता आपण चांगलं आटवायचं आहे. हे पातळ आहे तोपर्यंत जरा मोठा गॅस ठेवायचा आहे. चांगलं हलवत राहायचं. तेव्हा आता हे आटलेलं आहे. आता गॅस मध्यम करायचा आहे. अजूनही आपल्याला आटवायचं आहे. हे हलवत राहायचं गॅस मध्यम करून. आता गोळा होत आलेला आहे. यामध्ये वेलदोडा पूड घालायचे आणि परत हलवायचे. आता हे गोळा होत आलेला आहे. तेव्हा आता गोळा झालेला आहे. आता आपण जे तूप लावलेलं भांडं होतं त्या भांड्यामध्ये हे थापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर बदामाचे काप असे पसरायचे आहेत. परत बदामाचे काप पसरल्यानंतर चांगली सगळीकडे पसरायचे.
आणि याच्यावर जरा प्रेस करायचं आहे असं, म्हणजे ते बदामाचे काप त्याच्यावर चिटकून बसतील. प्रेस करायचं. आता हे सगळं थापून झालेलं आहे, बदामाचे काप टाकून झालेले आहेत. आता हे बाहेर 3 तास हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आता हे 3 तास झालेले आहेत, चांगलं गार झालेलं आहे. बाहेरच याला गार करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. आता हे आपण ह्याच्या वड्या पाडूया. वड्या कशा छान पडल्या आहेत बघा. तर हा कलाकंद आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ह्या कलाकंदाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.